हे बघा, हे मुगाचे वडे आहेत, खूप छान झालेले आहेत. आणि थंडीच्या दिवशी असं पौष्टिक आहार आपल्या पोटात गेला पाहिजे मुलांसाठी. आणि हे बघा, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले आहेत हे वडे. लहान मुलांनी हे खाल्लं पाहिजे कडधान्य. आणि त्यांना जास्त करून मुगाची उसळ नसेल आवडत तर असे वेगवेगळ्या प्रकारचं करून दाख खाऊ घालायचे त्यांना. हे बघा, खूप छान झालेले आहेत. तुम्ही सुद्धा करून बघा, खाऊन बघा. आणि माझ्या चॅनलला जाऊन लाईक करा, बेल आयकॉनवर प्रेस करत चला. वेळात वेळ वेळ काढून माझे व्हिडिओ बघत चला. धन्यवाद. नमस्कार, सविता लबडे यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी हिरव्या मुगाचे म्हणजे भिजवलेले मूग आहे, त्या मुगाचे आज आपल्याला वडे बनवायचे आहेत, खास मुलांसाठी, टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी. तर हे मिक्सरमधून मी बारीक करून घेणार आहे. जास्त बारीक करायचे नाही आपल्याला, फक्त ओबड धोबड वाटून घ्यायचे. हे बघा, असे मी ओबड धोबड वाटून घेतलेले, जास्त बारीक नाही केलेले. त्यासाठी मी आता हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत दोन तीन, आणि लसूण पाकळ्या, आलं, ओवा आणि मीठ घेतलेले आहे चवीनुसार, कांदा आणि कोथिंबीर. तर ह्या मिरच्या पण आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. लसूण आणि आलं, ओवा. ही बघा, ही पेस्ट आपण याच्यामध्ये टाकून घ्यायची. कांदा, कोथिंबीर आणि कांदा, मीठ. आता यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवरची पावडर एक चमचा टाकून घ्यायची, हळद पावडर आणि अगदी अर्धा चमचा लाल तिखट आणि जिरे अर्धा चमचा. आता हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचे. तुमच्याकडे मग मकाचे दाणे असेल तर तुम्ही मकाचे दाणे सुद्धा टाकू शकता, नसेल तर कॉर्नफ्लॉवर टाकली तरी चालेल. इथे आपली कढई तापलेली आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवणार आहे. जाड बुडाची कढई घ्यायची आणि थोडंच तेल लागतं याच्यासाठी, जास्त तेल नसले तरी चालेल. आता आपण हे तेल गरम झाल्यावर आपल्याला वडे सोडायचे आहेत. हे बघा, आता आपलं तेल तापलेलं आहे. मी आता इथे झाऱ्या घेतलेला आहे. झाऱ्याला थोडंसं तेलाचा हात लावून घेतलेला आहे. तर त्यावर आपण हे असं टाकून घ्यायचे आणि गोल आणि मोठे, भरपूर मोठे होतात. आपण जसे उडीद वडे बनवतो तसेच हे पण बनवायचे. आणि आता हे टाकून घ्यायचे तेलामध्ये.
छान तळून आल्याशिवाय हलवायचं नाही त्याला, एकदम खरपूस असे खमंग तळून घ्यायचे. हे बघा, असे एका साईडने तळून झालेले आहेत. आता आपण याला पलटी करून घ्यायचे. छान असे कडक आणि खुसखुशीत झालेले आहेत. हे बघा, हे झालेलं आहे. आता हे काढून घ्यायचे आपल्याला. पहिला एकच वडा तळून घेतलेला होता. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे म्हणून मी हे तीन तीन वडे सोडलेले आहेत. हे बघा, मी असे मुगाचे वडे केलेले आहेत आणि हे पौष्टिक असतात. हिरवे मूग सालीसह मी मिक्सरमधून बारीक केलेले होते. तर हे बघा, एकदम असे खुसखुशीत आणि कडक झालेले आहेत. मी एक तोडून दाखवते. हे बघा, खूप असे जाळीदार झालेले आहेत. शेजवान चटणी किंवा टोमॅटो सॉस यासोबत तुम्ही हे खाऊ शकता. खूप छान झालेले आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये कडधान्य हे आपल्या पोटात गेले पाहिजे म्हणून खूप छान झालेले आहेत. मी माझ्या पद्धतीने बनवलेले आहे. तुम्ही सुद्धा असे करून बघा, खाऊन बघा आणि कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करत चला आणि लाईक करायला विसरू नका, बेल दाबायला विसरू नका. धन्यवाद.